नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज संडे आहे, तर गौरी बोलली की काकी आपण चल वॉकिंगला जाऊया म्हणून. तर आम्ही सकाळी किती 6:30लाच उठलो. 6:30ला उठून चिवला उठवले तर चिव बोलली की नाही येत, तर आम्ही दोघीच जाणार आहे. आणि विशेष म्हणजे म्हणजे व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की मी खूप वेळा बघितलं की माझे जे डेलीचे ब्लॉग असतात ना छोटे छोटे, ते ते खूप चांगले चालतात आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी डेली ब्लॉग चालू करावं. तर मी नक्की म्हणजे मी डेली ब्लॉग चालू करावे, मिनी ब्लॉग चालू करावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून नक्कीच मला कळवा की मी डेली ब्लॉग चालू ठेवू का, म्हणजे तुम्हाला आवडेल का बघायला. तर आज आम्ही चाललो आहे मग आता वॉकिंगला, दोघीच चाललो आहे. तर चला मग आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे, तर आपण आता वॉकिंगला जाऊया. दोघी तर झोपलेत, चला मग भेटूया. तर चला आता मी निघालो. आणि इथे बघा हा रस्ता खणलाय, म्हणजे रस्ता नाही खणलाय, डोंगर खणलाय, सिमेंटचा पिलर करायचे इथे. त्यासाठी हे बघा पूर्ण माती माती झाली. ह्यावेळेस आमचा उन्हाळा आहे ना, असा मातीतच जाणार आहे, ढिगाऱ्यातच जाणार आहे. थंड वाटते ना थोडं
थोडं ऊन नाही ना.
कसलं वातावरण वाटतंय बघा मागून, असं वाटतं कुठल्या डोंगरात राहतोय. बघा कसं वाटतंय, पूर्ण ढिगाऱ्याचे ढिगारे उभे राहिले डोंगराचे, अजून खणतील. तर बघा मॉर्निंग किती छान वाटतंय आणि आवाज पण बघा कसा येतोय रातकिड्यांचा. वॉक करता करता आम्ही आलो होमी भाभा पार्कमध्ये. गरीबांना किती शांत वाटतं आणि किती मस्त वाटतंय बघायला पण.
हो.
सावली मेन म्हणजे सावली. आजच्या वातावरणात जरा गारवा आहे, असं वाटतंय की असं टीव्हीतला कुठला तरी नजारा बघतोय असं एवढं छान वाटतंय.
हा ना.
ही ॲक्युप्रेशरची लादी आहे बघा हे. तिथून आम्ही चाललोय, गौरी चालली पुढे पुढे. गौरी टोचतोय का नाही? चालून झाल्यानंतर गौरी बोली काकी थोडा वेळ बसूया. ती का बसले त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. तर समोर बघा हा छोटासा मिनी धबधबा आहे, ती इथे हे बघायसाठी इथे बसली. रात्रीची लाईट असते इथे. हे बघा, आवडलं गौरी मिनी धबधबा? जा आंघोळ करायला जा मग. <laughs> मॉर्निंग वॉक करता करता आम्ही डायरेक्ट आलो भाभा पार्कमध्ये. जाणार होतो क्रिकेट ग्राउंडवरती, पण गौरीला मी म्हटलं चल भाभा पार्कला जाऊया. आणि खूप शांत पण आहे आणि खूप प्रसन्न वाटतं ना गौरी इथे.
हो, छान.
तर चला आता खूप आम्ही लांबपर्यंत आलो आहे. वॉक तर आमचा चालूच आहे. तर आता आपण भेटूया थोड्या वेळाने घरी. तर आता तुम्ही विचार करत असाल की मी बोलली होती की घरी भेटूया, पण आता गाडीत कशी काय? तर त्याचं कारण असं आहे की आम्ही जेव्हा घरी आलो ना, 9, 9:15ला आम्ही घरी आलो, तर हे बोलले की आपल्याला कळंबोलीला जायचं आहे. आम्हाला वाटलं अचानक कळंबोलीला का? तर हे बोलले आता आईने असंच बोलवलं आहे म्हणून आम्ही आता सगळेजण पटापट तयारी केली, फ्रेश झालो, नाश्ता पण केला आणि पटकन निघालोय. आणि आता मुलं सगळे मागे बसले. तर बघा आता पोरं काय करतायत ते. गौरी <laughs> अचानक गाडीतूनच व्हिडिओ स्टार्ट केलाय. आणि माऊ ॲपल खाती आणि चिऊ पण बसले. आम्ही पटापट तयारी केली, काय ग, खूप लवकर तयारी केली आणि निघालो. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट कळंबोलीलाच. आता कळंबोलीला उतरलोय आणि मुलींना बघा तहान लागली, पाणी पितात दोघी पण. भरपूर ऊन आहे आणि हे गाडीतच बसलेत का तर भाऊ येत आहेत वरून, घरातून येत आहेत. आम्ही निघालोय आता. आला वीरू पण आला. हे गाडीत बसलेत कारण की गाडी सर्व्हिसिंगला द्यायचे. मग आता एक आमोट्याला जातील आणि आम्ही थेट घरी जातो. भाऊ पण आले, वेदू पण आली, वीरा पण आला.
चला चला ये तुम्ही.
बघा घरी आलो. चू आणि गौरी त्या घरी गेलेत, म्हणजे त्या रूमवरती गेलेत आणि विराज पण गेला. इथं माऊ बघा वेदूचे कपडे घालून खेळते. वेदू पण बाहेर आहे आणि सिद्धू पण आला लगेच. हे बघा सिद्धू पण इथं बसलाय, वेदू खेळते. त्या नेहमीप्रमाणे मशरे घासतात आणि मामा इथं बसले. मामा बोला की काहीतरी. तुम्हीच आहे.
कोण आहे कोण?
आमचे मामा ते म्हणतात कोण आहे ते. अजून जाऊ दे, काही नाही. इथं मुलं खेळत आहेत. यांना काय मोबाईल बघायला आले. आता गाडी रिपेअरसाठी दिले, बघू आता काय म्हणताय ते आल्यावरती काय. तोपर्यंत माझा सिद्धू आणि मी बसतो. नको बसत नाही, जरा आतून जाऊन येते. आणि इथे माझी मी नाही तर बघा माझ्या जावेनी आता स्वयंपाक करायला, स्वयंपाक अगोदरच करायला घेतला. हे बघत नाही तेव्हा तिकडं. इथं कोथिंबीर वडी काय केले, भाकऱ्या केल्या आहेत आणि आज स्पेशल घुट्ट केलं जे मला भरपूर आवडतं. Thank you Sonu, मला घुट्ट लहान मला ना खरं सांगू कोथिंबीरची वडी खायची खूप इच्छा होती आणि ते पण दुसऱ्याच्या हातातून. जाऊ दे, हे सुख पण भेटलं, बरं झालं माझ्या. जाऊ दे, चला आता बघूया हे कधी येत आहेत ते. हे बघा हे आलेत आता, भाऊ पण आलेत. काय झालं गाडीचं?
पार्ट मंगळवारी भेटणार आहे. मंगळवारी गाडी रिपेअर होईल आपली.
आता आम्ही जेवायला बसलो, सगळ्यांचं जेवण बनवून झालंय, सगळेजण आले, फक्त चू, मीरा आणि गौरी त्या घरी गेल्या, ते अजून आले नाहीत, ते येत आहेत. सगळे आम्ही जेवायला बसलो. पोरी पण बसले तिथे, ह्या दोघी बसले तिथे. सिद्धूचं झालं जेवण करून, भाऊ जेवतायत, मामा हे सगळेजण. तर या जेवायला. मी नाही.
तर आता आम्ही लोक बसलोय चहा प्यायला सगळे लोक.
दीदी चला, आलाय चहा पिऊन.
हा, दुपारी आली 3 वाजता तिथून जेवून. आम्ही बसलो, जेवण खाऊन बसलो, झोपलो, उठलो, आता चहा पितोय. हा.
चला, बाय.
काय मामा?
अगं, सासूची आठवण व्हायची का नाही?
मला माझ्या सासूची आठवण होते, तुम्हाला तुमच्या बायकोची आठवण होते का नाही?
जाऊ दे गे, जाऊ दे, नाही येत.
नाहीच येत, कुठे गेली?
तुम्ही छान आहे, तुम्हाला आठवण येते, तुम्ही त्या नाव घेताय.
सासूची आठवण येते का?
हा, तुम्हाला तुमच्या बायकोची आठवण येते तर मला माझ्या सासूचं सांगता येणार. येते ना आठवण, येते ना?
हा, आता बोललो बरोबर.
नाही, तुम्हाला आठवण येते, मला माहितीये तुम्हाला आठवण येते.
ए,
आमच्या आत्या मामा दादांबरोबर गेल्या चेंबूरला, तर मामांना करमत नाही. मग ते स्वतः सांगत नाहीत की मला तिची आठवण येते, कुठे गेले ते. मला विचारते, तुला तुझ्या सासूची आठवण येते का नाही?
आणि बापू, बरोबर ना?
आणि आता आम्हाला पण निघायचंय. आत्या काय येतील इथे, आम्ही जाऊ तिथे आता.
तर आता काकी जाणार आहे काय झालं, मानखुर्दला परत आणि काकीची चालू आहे तयारी.
अच्छा, मला दाखवतोय. हा, आता निघालं, निघायची तयारी चालली.
इतकं पण नाही ना.
खूप कमी खाली कॅमेरा घेतले तर मला वाकावं लागला आता.
इथे तिथं जाईल ना.
चल चल, चला, आता निघालोय. मामा आम्हाला इथं सोडवायला उभे राहिले. मामा, येऊ का?
चला चला.
हा, चला, आपण परत बुधवारी भेटूया मग. ओ भाऊ, चला. भाऊ आमचे बसलेत. चल मीरा.
बापू.
ओ, बाहेर येऊ नका.
चल की. अरे, येतोय मी. मारी पण.
इथं चिऊच चालले पप्पी घ्यायचं तिच्या काकीचं.
चांगलं माणूस.
चिऊ, ए चिऊ, काकी बो करते तुला.
येणार आहे तिला. दादा आहे बरोबर.
अंधार आलाय रे, अंधार आलाय, तोंडच दिसत ना. मामा, बाय. बाय बाय. हा, बाय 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 बाय. इथे बघा, आता काय ऊन आहे का कॅप घालायला?
अरे, इथं मी ठेवलेली कळंबोलीला.
हा.
तू आणि आता गावाला जायचं झालं तेव्हा वापराल, पण ही माऊ घेऊन आली माझी कॅब नाही.
मावती माऊच. बापरे, सिद्धू भू. ए बाबा, पडेल, गप नको. हा.
काय बोलताय?
गौरी, येऊ आता आम्ही. बोलले हे जाताना की आपण ट्रेननी जाऊया आणि आता ओला बुक केले. बघूया आता नक्की कुठली येते ती. ह्या बहिणीचं प्रेम बघा.
अगं बस, पाडशील तिला.
अरे किती ताकद लावते.
तिला बघ, तू तू पाहिजेस तिला बोल, तिला वाटते की तू नको जायला. आणि माऊ आणि वेदू पुढे आहेत.
काकी जाणार आहे, रिक्षा आली आहे. माऊ जा, रिक्षा आली.
बाय वेदू.
Bye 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 Bye.
bye.
Bye बाळा.
जावा जावा जावा.
मारू नकोस तिला, कळलं का?
मारला ना असा बुक्की देईन ना तुला मी. ये चल.
ए मोठं माणूस बसलं बघ कडेला.
इथं बघा मोठा माणूस बसलाय. ए मोठा माणूस बसलाय.
मोठं माणूस बसलं इथं. ओ हे बघा, हे बघा मोबाईल आमचा.
हा मोबाईल तुमचा.
दे दे दे, चल चल.
चला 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 चला
चला.
तिला गेलं मांडीवर.
हो चालेल, हे चल आजा.
सगळे चला, Bye bye
फटके द्यायला तुला.
bye.
Bye Vedu, bye. चला आता आम्ही निघालो, बसलो रिक्षामध्ये. माऊ तुला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. तुझ्या बहिणीला बाय बाय केलास ना? तर चला आता निघालो, फायनली निघालो. आम्ही जसं रिक्षात बसलोय ना तसं माऊ बोली मला झोप आली. आणि हे बघा माऊ झोपली पण लगेच. म्हणून हे ओलाने येतं, ओला रिक्षा करतात किंवा काही ट्रेनी नको म्हणतात त्याला, माऊला आरामात न्यायसाठी. सनसेट होताना पण दिसतोय आपल्याला बघा, सनसेट होताना. आता वाशी टोल नाक्याला आम्ही पोहोचलो. आम्ही बरोबर 7 वाजता घरी आलो. त्याच्यानंतर थोडं बसलं, मुलीने TV बघितली दोघींनी पण. आणि TV बघून झाल्यानंतर त्यांच्या पप्पांनी बघा ते यांना अभ्यास करायला बसले दोघींना पण. उद्या स्कूल आहे ना, तर माऊ 5 नंबर काढते आणि चू होमवर्क करते. क्लासवर्क झालेले, आता होमवर्क चाललाय तिचा. माऊ व्यवस्थित काढ. आम्ही काय ना गौरीला म्हणजे गौरी राहिले तिथे, तिचं काम आहे म्हणून. तर रोज गौरी घेते अभ्यास तिचा. आता तिचे पप्पा बसलेत, म्हणजे रोज म्हणजे गौरी होती तर तीच अभ्यास घेत होती, आता तिचे पप्पा बसले तिला शिकवायला.
आता इथे नाही, छोटा वाला काढ.
तर इथं ती बसले काढत अभ्यास करत बसले बघा.
हो, छोटा वाला काढ.
तर चला आता मी पण जाते स्वयंपाक करायला.
हा.
त्यांचा अभ्यास होईपर्यंत माझा स्वयंपाक पण होऊन जाईल. उद्या स्कूल आहे त्यात तरी. तर चला आपण आज जेवण करायला जाऊया.
चला.
मला अभ्यास करायला सांगितलं तर बघा ती बोलली मला झोप आले, म्हणून ती परत झोपली. आता एका तासाने तिला उठवायचं आहे परत. तर बघा आता माऊ झोपेतून उठली, जरा बसली, फ्रेश झाली. आता मोबाईल दिला आणि आम्ही जेवायला बसलोय.
सगळेजण जेवायला बसले. चिऊचा अभ्यास बघा, किती किती बुक्स काढून ठेवले तिने. आता फक्त मराठीचा राहिलाय. कंटिन्यू आल्यापासून 2 तास झाले अभ्यास करते ती. 8 वाजल्यापासून चालू केला अभ्यास, ते आता 10 वाजून गेलेत. आता आम्ही जेवायला बसतो, माऊ उठते तेव्हा. तर चला आता आम्ही जेवतोय. हे मॅच बघतायत बघा.
आज रोहित शर्मा चांगला खेळतो, 29 बॉल 46 रन. मुंबई का राजा रोहित शर्मा. आणि आमचा अणुशक्ती नगरचा सूर्यकुमार यादव.
सूर्यकुमार आहे. हा.
आमचा अणुशक्ती नगर.
अणुशक्तीनगरला राहतात ते. तर मग चला आता आम्ही जेवतो, परत अभ्यास करायचा, मावचा पण अभ्यास घ्यायचा आणि सकाळी स्कूलला पण जायचं आहे. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा असा डेलीचा ब्लॉग आवडला असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी माझा व्हिडिओ आता इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.